Paratwada येथे शिवमहापुराण कथेच्या आयोजननिमित्त रविवारी सकाळी भव्य कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. कलश यात्रेत हजारोच्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तु। श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं।
यामध्ये कांडली निवासी 58 वर्षीय सौ शालिनी सुभाषराव बाळापुरे शिवमहापुराण कथेचे आयोजन निमित्त काढलेल्या कलश यात्रेमध्ये सहभागी झाल्या होत्या. काही अंतर कापल्यानंतर शालिनी सुभाषराव बाळापुरे यांना हृदयविकाराचा झटका आला. शिवभक्तांनी त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केले, जिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले.